काय म्हणतो मामा, झाली की नाही तयारी?
अरे चालू आहे.
आला कसली वाढ झाली बघा पावसान.
अरे म्हणून तर तुला बोलवला, म्हटलं गणपती जवळ आलेत, साफसफाई करूया जरा.
होय. बाकी तुम्ही पाठबीट दिला की नाही?
हो मी दिला, तुम्ही दिला की नाही?
हो देईन, आता संध्याकाळी जायचं आहे.
हा.
तुम्ही सोबत.
अरे बाबा चंद्र्या ना रे. अरे बाबा, ए चंद्र्या, अरे बाबा तू आहेस कुठं आणि आलास तरी यावा.
अरे मामा, अरे हो चंद्र्या, ह्यो रात्रीच उगवणार ना.
वासाडी पडली तुझ्या जोकवरती. हा नको ती फालतू जोक होतो, वांदो काढीन. हा अरे बाबा चंद्र्या, हा हा आता तू बोल, तू बोल.
अहो मामा, मी सकाळी जनशताब्दीने आलो.
का बाकीच्या गाड्यांना काय फटकी आली होती?
अरे बाबा तुला काय बोलायला, इथं बॉसने सुट्टी नको द्यायला. आणि काय तुला, अरे सुट्टी मिळेल एक वेळ, पण ह्या गाड्यांची बुकिंग होते काय? काय आपलं सांगतोय मला.
होय काय, ते काय मला माहितीच नव्हतं. उगाच आपल्या टॅपा लावतोय. तुलाच लेट व्हायचं होतं ते सांग. घरातली सगळी कामं करायला लागतात ना गावी आल्यावरती, म्हणून बायको बोलली असेल आरामात जा म्हणून.
ए खुरपिया, जो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तू मधी मधी नाक खुसू नको. तो गणपतीला आलाय ना तर तोच महत्वाचा आहे.
अहो मामा, गणपती आपला हौशे नवसेचा सण आहे आणि कोकणी माणसाचा सण नाही काय? त्याच्यासाठी मला यावंच लागणार ना. आणि देवाच्या मुळे कसं आहे, सगळं आनंदात राहतं ना, तेवढं तर कळतच हो मला, किती जरी मुंबईकर झालो तरी पण मला. <laughs>
होय बाबा, हे तुझं मात्र खरं आहे. गणपती म्हणजे आपल्या कोकणी माणसांचा जीव की प्राण. तू आलास ना हे बघून मात्र मला पण बाबा बरं वाटलं. ह्यावेळी आपण एकदम फदलून टाकून जाऊ.
अरे भावा, तो काय विचार नाही झाला काय? अरे नुसता तो खदलवून टाकू आपण, काय मामा? <laughs>
बघा, तुम्हाला जो काय खदलवायचा आहे ना तो खदलवून टाका, पण देवाला आधी वेळेवर घरात बसवा. काय
नाही नाही, ते बरोबर आहे तुमचं. चला मला पण निघायला पाहिजे आणि ते सगळी तयारी करायची आहे हो. अजून गणपती नाही बुक केलाय मी, काय सांगू तुम्हाला.
पण तू गणपतीची ऑर्डर दिली होतीस का?
अरे तेच सांगतो ना बाबा, गणपतीची ऑर्डर नाही दिली होती, आता चाललोय, मला बघायचं आता काय करू मामा, मलाच कळत नाहीये.
अरे असा कसा रे तू अजून ऑर्डर दिलीस नाही? अरे मला सांगितलं असता मी तरी सांगून ठेवलं असतं.
बा, तू एक काम कर, आपल्या गुरववाडीत ना एक नवीन कारखाना उघडलाय, मग तिथे जा आणि माझा नाव सांग, तर तिथे मिळेल तुला मूर्ती पाहिजे तशी.
मी काय म्हणतोय मामा, तुम्ही दोघांनी जरा चला ना माझ्यासोबत, म्हणजे पटकन काम होऊन जाईल ना.
अरे मी आलो असतो, पण कसं आहे बायको आपली पोटीशी आहे, तर आपल्याला जायला नको तरी मदत करायला.
काय म्हणतोस काय? आता किती वेळ बाबा?
तिसरी.
काय म्हणतोस काय गणू? अरे बाबा आता याच्यावरच थांब, नाही तर अख्खी क्रिकेटची टीम बनवशील जो.
बघ गानिया, बघितलंस कोकणात आल्यावर कोकणाचा पाणी कसा लागतो, आपल्या भाषेत बोलायला लागला की नाही?
अहो असं काय करताय मामा, अहो शरीराने जरी मुंबईला असलो तरी मनाने कोकणातच राहतो मी, काय समजली. <laughs> बरं मी काय म्हणतोय, चला ना माझ्यासोबत, जरा पटकन काम होऊन जाईल ना.
अरे बाबा मी आला असता, तर माझी ना तिकडे नाचाची प्रॅक्टिस आहे वाडीवर, तिथे जाताय मी.
अरे भावा, ह्यांना जाऊ दे, ह्यांच्याशिवाय तिकडे पान पण हलणार नाही.
काय मेलास? काढू काढू कसा होलपटवीन तुला. हा तिथे कामा कोण करणार आहे? हा
मामा मामा ऐका, तुमचं काम चालू राहू दे, मी जातो, मला उशीर होतोय, परत मला बरीचशी कामं आहेत. हा चला बाय.
जा जा, तू तू चल, तू चल तिथे कामा करायला चल, तुला कामावर बोलवलाय मी. हा इथं आता गणपतीने यायच्यात लवकर. हा बस बस इथे.
या ना.
हा नमस्कार.
हां नमस्कार.
काय अजून कामं बाकी आहेत वाटतं गणपतीची?
हां, थोडे काही राहिले तयारी आता, थोडे बाकी आहेत. तुम्ही पाठ ठेवा ना तिथेच आणि मूर्त्या बघून घ्या.
हो हो हो, इथे ठेवलं तर चालेल.
हां, ठेवा ठेवा.
अच्छा, आपल्याला पण पाहिजे होती मूर्ती, पण काही जास्त मोठी नको, एक छोटी म्हणजे एक 1.5-1.25 फुटाची एवढीच पाहिजे.
हां साहेब बोला ना, कोणती मूर्ती देऊ?
थांबा मी बघतो आधी. करा करा तुम्ही तुमचं काम करा, मी बघतो जरा.
हां, हो हो, हां बघून घ्या तोपर्यंत.
हा आणि मग सांगतो.
हां हां हां,
चालेल चालेल,
त्या साईडला आहेत बघा, इकडच्या रेडी आहेत.
हो हो बघतो बघतो.
हां
मस्त मूर्ती, काम बाकी आहे पण बहुतेक. अरे हा, ही मूर्ती छान वाटते. दादा जरा 2 मिनिटं या ना इकडे.
हां हां, बोला ना साहेब, कोणती मूर्ती देऊ?
ही बघा, ही मूर्ती मला जरा बरी वाटते. मोराचं पण छान आहे, रेखीव काम वाटतंय. बरं ह्याची काय प्राइस असू शकते?
ठीक आहे.
हा बघा, समोरून बघून घ्या. हा
हा, याची 2000 पडेल साहेब.
2000.
हां,
याच्यापेक्षा जरा छोटी आहे का मूर्ती? मग ही कितीपर्यंत जाईल? बैठीच आहे म्हणजे.
हा, ही पण छान आहे. ही 2500ला पडेल.
2500?
हा.
बापरे, कायच्या काय रेट आहे हो साहेब तुमचा?
आता तुम्हाला माहितीच आहे महागाई किती वाढली आहे.
अहो महागाईचं काय सांगताय आता, पण
अहो, व्यवहार आणायचा नसतो देवाच्या सोहळ्यात.
तुम्हाला बोलायला काय जाते हो, इथं उदास आमची होतीये.
साहेब, एक बोलू, राग नसेल येणार तर?
हा बोला.
साहेब, आपण वर्षभर कष्ट करतो, दिवस रात्र मेहनत करतो, कशासाठी?
कशासाठी?
मी सांगतो, सुखासाठी, सुखात जगण्यासाठी, बरोबर ना?
हो बरोबर आहे.
आणि हे सुख समाधान मिळतं कुठे? आपल्या कोकणात. आणि अशा सणासुदीला बाप्पांची मूर्ती बघितली की मन कसं प्रसन्न होतं, बरोबर ना?
साहेब तुमचं बरोबर आहे, पण काहीतरी ऍडजस्ट करा ना हो, म्हणजे एवढा रेट मला पण नाही शक्य आहे.
साहेब, आम्ही वर्षभर शेतीची कामं करतो. गणपती नवरात्रीला देव मूर्तीच्या रूपात आम्हाला सेवेचा मान देतो, बरोबर? आणि तुमच्यासारख्या देव माणसांमुळे आम्हाला मिळकतीची संधी मिळते.
साहेब तुम्हाला एक विचारू का?
हा, विचार.
म्हणजे तुम्ही खरोखर शेतीचीच कामं करता आणि हे मूर्तीचीच कामं करता की कुठे टीचर विचार आहात?
नाही नाही, सध्या तरी मी शेतीच करतोय.
अच्छा.
पण मागे 8-9 वर्ष मी बाहेरच्या देशात होतो. भरपूर पैसे कमावले, पण ते पैसे कमावण्यापेक्षा माणसं आणि नाती खूप महत्वाची असतात हे मला कळलं. आणि सरळ तिथून गावी निघून आलो. आणि मला आवड होतीच, मला मूर्ती बनवण्याची आवड असल्यामुळे मी हा धंदा सुरू केला, मूर्ती घडवण्याचा.
क्या बात आहे.
आता माझा मुलगाही हळूहळू शिकतोय.
खरं सांगू का, मला ना आता तुम्ही जो रेट सांगितला होता ना त्यात मला ते खरोखर परवडत नव्हतं, पण तुमच्या एकंदरीत बोलण्यावरून असं वाटतंय ना की मला मूर्ती इथेच घ्यायला हवी आहे.
यार फोन उचला. हा, हॅलो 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 बाबा.
हॅलो बाबा, काय झालं?
अहो ते मूर्तीचा थोडा इश्यू झालाय.
अरे पण नेमकं काय झालं?
अहो मूर्ती मिळाले, पण ते जरा मूर्ती म्हणजे काय माहितीये का, तो बनवणारा मुसलमान आहे ना, मग ते बरोबर नाही होणार, कारण आपला देव भ्रष्ट होईल ना.
असं
अच्छा, म्हणजे हे कारण आहे का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नका घेऊ तुम्ही मूर्ती. पण मी एक बोलू का दादा?
हा बोला ना.
हे शुद्ध अशुद्ध काहीच नसतं. देवाने धर्तीवर फक्त माणसं बनवली, आपणच त्यांना जात धर्म पंथ यात अडकवलं. देवाला कधीच फरक पडत नाही त्यांना सजवणारा हिंदू आहे की मुसलमान, तो भक्तीचा भुकेला असतो. आणि राहिला प्रश्न धर्माचा, तर याच वाडीत गणपतीला आरतीला नाचत आम्ही तल्लीन व्हायचो, देहभान विसरतो आम्ही. माझे असे कितीतरी दोस्त आहेत जे माझ्या घरी ईदच्या दिवशी शिरकुर्मा खायला येतात आणि मी त्यांच्या घरी गणपतीला मोदक खायला जातो. शेवटी काय दादा, माणुसकी हाच धर्म आहे ना. आपण घेऊन जाताना काय घेऊन जाणार आहोत? माणूसपणच ना. <laughs> आणि हो, एक मिनिट, हा घ्या तुमचा पाठ, आत विसरलेलात तुम्ही, या.
दादा, I am sorry, actually मी खूप मोठी चूक केली. मी वरवरच्या दुनियेला भुलू नये ना, खूप मोठी चूक करत होतो. पण खरं सांगू का, आज तुम्ही माझे डोळे उघडले. मी काय म्हणतो, सगळं जाऊ दे, मी जे काय केलं ते मी खरोखर चुकीचं केलंय. एक काम करूया, तुम्हाला जी आवडेल ना मूर्ती, मला ह्याच्यातली जी काही पैशाची किमतीचं मला काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला जी आवडेल ना ती मूर्ती तुम्ही मला द्या. आणि हो, 4 दिवसांनी गणपती येतोय, त्या गणपतीच्या पहिल्या आरतीला तुम्हाला नक्की यायचं आहे.
हा
तुमच्यासाठी खास मोदकाचा बेत करेन मी. हा, चला चला आपण मूर्ती.
<laughs> नक्कीच नक्कीच. हा चला चला बघूया.
मंडळी, गणेशोत्सव हा एकमेव असा सण आहे जो सण जातीभेद विसरून माणसातलं माणूसपण जपतो. त्यामुळे ही गणेशोत्सवाची संस्कृती आपण कायम जपूया आणि कोकणाचा मान अजून वाढवूया. चला बोलूया गणपती बाप्पा
मोरया.
लाल माती नागमोडी वाट घन दाट, आंबा पोफळीन माड झुले गगनात. कोकणच्या संस्कृतीचा साज नवा थाट, फणसावानी गोड हित माणसाची जात. आम्ही आयझेड आयझेड इतकंच झालेलं, आम्ही आयझेड आयझेड इतकंच झालेलं.
मंडळींनो, आपल्या आयझेडला सबस्क्राईब करण्यासाठी या आयकॉनला दाबा आणि घंटेला पण दाबायला विसरू नका. ऑलमध्ये जाऊन टाका जो खदलवून. गाववाल्यानो, आमचे इतरही भाग बघण्यासाठी ह्या दिलेल्या लिंकला क्लिक करा. आणि हो, आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटेला क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळेच कळणार आहे तुम्हाला आमच्या नवनवीन अपडेट्स. काय समजली हो ना?